नाही, हे शक्यच नाही. मी असा विचार केलाच नव्हता. इतका केसामध्ये माझ्या सुधार येईल असं वाटलंच नव्हतं. हा हेअर मास्क माझ्या हेअरफॉलसाठी अत्यंत प्रभावी ठरलेला आहे. याआधी पण मी तुम्हाला सांगितले होते, माझा hair fall, weak and dry hair, पावसाळ्यामध्ये केस तर अत्यंत फ्रिझी होतात. गावी असताना मी एक DIY केलं होतं, पण मुंबईला आल्यानंतर तेवढा वेळ नाही. त्यामुळेच 1 चमचा आल्याचा रस, 1 चमचा तांदळाची पावडर, आल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर आणि फ्लॅक्सीड जेल हे घेतलं. फ्लॅक्सीड जेलची कन्सिस्टन्सी तुम्ही बघता, अशा पद्धतीने ते स्टिकी असतं. हे सगळं एकत्र केलं आणि एकत्र करून छान मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर त्याची जी कन्सिस्टन्सी होते ती अशा पद्धतीने होते आणि हा हेअर मास्क आपल्या केसांवरती अप्लाय करायचा असतो. राईस फ्लोअर काय काम करतं? केसांना छान शाईन देतं. Rosemary water hair fall control करतं आणि हेअर ग्रोथ प्रमोट करतं. Flaxseed gel dry frizzy hair अगदी सॉफ्ट आणि मऊ बनतं. 30 मिनिटं मी केसांना असं लावून ठेवते. त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघता, अगदी सॉफ्ट, स्ट्रॉंग आणि लॉंग हेअर बनतं त्या हेअर मास्कने. माझा स्वतःचा हा अनुभव आहे आणि जो मी तुमच्याशी शेअर करते आहे. हे प्रोडक्ट तुम्हाला purple.comवरती मिळेल. हा QR code scan करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला डिटेल्स सगळे मिळून जातील. आणि जसा माझा हेअरफॉल कंट्रोल झालेला आहे, तसंच तुमचासुद्धा नक्की होईल.